महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
हे जरा मागची खाली मॅटवर बसून घ्या की सगळे, मागे जागा आहे, बसून घ्या.
आज या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये सांगोला तालुक्याच्या एवढं लांब तर एक तुम्ही ही ठेवायला पाहिजे. अडचणी आपल्यामध्ये याव्या, मिसळाव्या. मी आता जाऊन एका वाडीवर जाऊन आलो, आता दोन हजारवाडी एक नंबर, दोन नंबर, सांडसमाळा, आणखी सावंत वस्ती, गावातल्या सगळ्या वाड्या वस्त्यावर मी भेट देणार आहे. आपल्याकडं वाड्या वस्त्यावरच्या ज्या अडीअडचणी आहेत किंवा गावातल्या सार्वजनिक अडीअडचणी, काही व्यक्तिगत लाभाच्या योजनेची मला या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये तुम्ही गेली चाळीस वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला काही विकास कामं, वैयक्तिक कामं वाडेगावची या परिसरातली माझ्याकडे आणली, ती कामं प्रामाणिकपणानं आपण सोडवायचा प्रयत्न केला. सगळीच कामं काय शंभर टक्के झाली असं मी म्हणत नाही, परंतु प्रायोरिटीनं वाडेगावच्या मंडळींना जास्तीचा न्याय द्यायचा प्रयत्न आपण केलेला आहे. वाडेगावला आल्यानंतर माझ्या अतिशय जिव्हाळ्याचे सहकारी ताते आपले माजी सरपंच लक्ष्मण तात्या पाटील यांची आठवण मला नेहमी येते, कारण गावच्या विकासाला मी जेव्हा राजकारणामध्ये सुरुवात केली त्यावेळेला त्यांनी अनेक गावच्या विकासाची कामं त्यावेळेला आम्ही मिळून केली. दुर्दैवानं ते आता इथं हयात नाहीत. गावातल्या अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, अनेक मंडळींना मदत करण्याचा आपण प्रयत्न केला. तर मी आपल्याला विनंती करतो की काय सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, त्याचबरोबर जास्तीच्या अडचणी आहेत रेशनिंग कार्डाच्या, चौदा सालापासून रेशनिंगला माल मिळत नाही अशा बऱ्याचशा तक्रारी अनेक गावातून आहेत. त्याचबरोबर केशरी कार्डाला माल मिळत नाही अशाही तक्रारी आहेत. कार्ड फोडल्यानंतर पुन्हा कार्डाचा माल मिळत नाही आणि नवीन कार्ड मिळत नाही अशी माझ्या माहितीप्रमाणे वाडेगावमध्ये एकशे दीडशे तरी लोक, साडेतीनशे लोक या गावामध्ये आहेत. तर हे मी गाव भेटीच्या दौऱ्यावर गेल्यानंतर अनेक गावामध्ये हा प्रश्न माझ्या निदर्शनाला आल्यानंतर मी तहसीलदारला बोलवून त्या ठिकाणी अशी बेचाळीस हजार लोक आपल्या तालुक्यातली आहेत की जी स्वस्त धान्य दुकानापासून मिळणाऱ्या वंचित आहेत. त्याचं या राज्याचे मंत्री या विभागाचे भुजबळ साहेब त्यांनाही मी परवा मागच्या आठवड्यात भेटून आलेलो आहे. तर जी गावातली साडेतीनशे कार्ड आहेत ती या दोन महिन्याच्या काळामध्ये त्याचा तपासणी अहवाल आपण घेऊन ती सगळी कार्ड आपण चालू करणार आहोत. त्याचबरोबर आता काही रस्त्याच्या अडचणी आहेत, बऱ्यापैकी रस्त्याला पैसे वाडेगावला आपण या साडेचार वर्षाच्या काळामध्ये दिलेले आहेत. ज्या ज्या वेळेला आपण पाणी मागितलं या परिसरातल्या मंडळींनी वाडेगावला मान नदीला असेल, कोरडा नदीला असेल, अगदी सांगितल्या सांगितल्या मिळालं असं मी काय म्हणणार नाही, परंतु ऐन उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी ह्याच्या पाच सात दहा वर्षापासून आपण इथं पाण्याची वहिवाट आता पाडलेली आहे. भविष्य काळामध्ये आपण वर्षातून दोन वेळा आपले बंधारे भरून घ्यायची तरतूद ऑलरेडी शासनाकडे आपण करून घेतलेली आहे. आताही आता हे वाया जाणारं पुराचं पाणी आहे, त्यामध्ये ह्या दोन तीन नद्या आपल्याला मिळणार आहेत. तर आता मी विनंती करणार आहे की आणखी काय आपली विकास कामं आहेत, जशी आपण कामं करेल तशी कामं वाढतच जात असते, तरी सुद्धा आपल्यामध्ये यावं, आपल्यात मिसळावं यासाठी मी आपल्याकडे आलेलो आहे. तर मला आपल्याला विनंती करायची आहे की काय अडचणी ज्या असतील ती उठून मांडली तर मला त्या ठिकाणी सोडवता येतील. मी आपल्याला विनंती करत आहे की आपल्या अडीअडचणी तुम्ही थोडक्यात दोन मिनिटात मांडावे.
रस्ता मंजूर आहे आबा.
हे ऐकून घ्यायला तुम्ही परत परत घालवायला.
आबा, तो रस्ता मंजूर आहे, त्याचं काम पण फायनल झालंय. आपल्या गावातला ठेकेदार ते सुरू होणार आहे काम.
थांब रे, ए माझा ते उठून घालू ना आता जास्त बोलायचं नाही.
दुसऱ्या वैयक्तिक कोणाच्या अडचणी असतील उठून सांगा एकेकानं.
ए ज्याला बोलायचं त्यांनी उठून बोला ना, शांत बसा.
रस्ता आहे पूर्ण खराब झालेला आहे, त्याच्याविषयी काय जर जर विचार करता आला तर सांगोला वाडेगाव पूर्ण बाद झालेला रस्ता आहे.
कुठला कुठला जरा सांग. जुना रस्ता.
आहे पण बंधाऱ्याची दारं आता सातच दाराची लेवल आहे आणि ते पूर्ण क्षमतेने बंधारा गेल्या वर्षी पण भरला नव्हता. गेल्या वर्षी भरला असता तरी सुद्धा थोडा हे झाला असता, पण त्या बंधाऱ्याची दारं आपल्याला पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी नऊ दाराची आवश्यकता आहे. म्हणजे पूर्ण नऊ दारं बसतात आणि दारं कमी आहेत ती.
आता मध्ये पाणी काय झालं होतं, जरा थोडंसं पाणी आपण अगदी उन्हाळ्यात आपल्याला नसताना सुद्धा आपण जबरदस्ती घेतलं, पाणी खाली पोचेपर्यंत आपण घेतलं होतं. ती काय तुमच्याच बंधाऱ्यात सगळा भरला नाही, प्रत्येक बंधाऱ्यात आपण दोन दोन दारापुरतं मागितलं होतं.
नाही, पूर्ण क्षमतेनं नाही, पण आता जे पावसाचं पाणी अडवायचं आहे ते पूर्ण क्षमतेनं भरण्यासाठी दारं नाहीत त्याला.
आणि ते पूर्ण क्षमतेनं होईल.
दरवाजेच नाही आबा. सात दरवाजापासून वरचे दरवाजेच नाही.
आता माझी एक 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 माझी आपल्याला विनंती आहे की त्या डिपार्टमेंटला सांगून ती दारं द्यायची व्यवस्था करतो, पण दारं दरवर्षी काढले की कोणतर चोरून नेतंय. या बंधाऱ्याची एखादी कायमस्वरूपी कमिटी करावी आणि ते बंधारा त्या कमिटीच्या ताब्यात द्यावा, म्हणजे तुमची कायम.
ते अडसूळ शाळेपर्यंत लयच वाईट अवस्था आहे.
इरफान मुलानी
हा, ते अडसूळ शाळा, मेडसंगी रोड.
हे अडचणीचा झाला का रस्ता?
हा, रस्ताच नाही आबा.
नाही, मी काय सांगतोय, मुरमीकरणाचा एक अर्ज द्या, मी तुम्हाला पैसे मंजूर करतो, पण मुरुम टाकायला पुन्हा गाड्या आले की आडवाडवी काय प्रकार आहे का तिथे?
नाही नाही, असं काय नाही.
मग काय अडचण नाही. आता तुम्ही उठा जरा, तुम्हाला जबाबदारी देतो.
उभं राहून बोला, ज्याला कोण अडचण आहे उभं राहून बोला.
तुम्ही आता तुमच्यावर जबाबदारी, तिथल्या शेतकऱ्याचा एक अर्ज तुम्ही माझ्याकडे आणून द्यायचा तिथं.
हो, चालेल.
तर ही कोण गेले डॉक्टर किंवा कुठं कुठं आहे, तर तुमची जबाबदारी माझ्याकडनं त्यात पैसे टाकून घ्यायचे आणि इमानदारीनं चांगलं काम करणाऱ्या माणसाला ती काम द्यायचं.
आणि आणि दुसरी एक विषय काय आहे आबा, तिथं लाईटच नाही पूर्ण.
इथलं पूर्ण करायचं.
एक नव्वद ह्यानं व्होल्टेज येते आम्हाला. सिंगल पीचा डीपी एक पाहिजे.
सिंगल फेजचा
हा हा, भगीरथ मधून
भगीरथ
घरगुती लाईटसाठी पाहिजे का शेतीसाठी पाहिजे?
घरगुतीसाठी.
आणि सिंगल फेजचं डीपी पाहिजे.
जागा काय कुठं पण देऊ आपण.
नाही नाही सेवा का, सिंगल फेजच्या डीपीचा एक अर्ज आणि तुमच्या गावचं मुरमी त्या वस्तीला मुरमीकरणाचा हे दोन अर्ज तुम्ही स्वतः एक पाच पंचवीस पाच पंचवीस पंचवीस सह्या घेऊन माझ्याकडे आणून द्यायची जबाबदारी तुमची.
होईल का? हो हो, चालेल चालेल.
आणि मी मला फोन करायचा, मी ऑफिसला कधी आहे वेळ विचारायची आणि मग आम्ही एक एक मिनिट. आता तुमच्याकडे जी जबाबदारी दिली आहे त्यात बंधाऱ्याचा पण तुम्ही एक अर्ज आणून द्या. तुकाराम त्या बंधाऱ्यात सर्वे करायला पाठवून द्यायची जबाबदारी तुझ्याकडे. ही द्या, आपण त्याचा प्रयत्न करूया, द्या आणून मार्गी तरी लावू. जरा लवकर जरा
हा, पूर्ण कच्चा रस्ता आहे, जाताच येत नाही. चिलारी वगैरे समजा वाढलेला आहे, काही तक्रार तर काही नाही.
सांगतो
हा,
मला दाखवा. तुम्हाला काय आहे, मागं पुढं चार दोन महिन्यात पैसे मंजूर होतील, पण तिथं आडवा आडवी नसाय पाहिजे, ही जबाबदारी तुमची.
नाही नाही, काय नाही. आधी मुरमीकरण केलेलं आहे थोडं, चिलारी अजून वाढले, ते मुरमीकरण करता करताच पाऊस पडल्यानंतर थांबून
मग आता त्यांना जसं सांग, एक मिनिट हो डॉक्टर, त्यांना जसं ते अर्ज द्यायला सांगितलं तसं तुम्ही काय नाव तुमचं?
सागर मानकर.
सागर, तुमची जबाबदारी. यांना जसं सांगितले मी आता या असं एक तुम्ही अर्ज आणून द्या माझ्याकडं, मी त्याला प्रायोरिटी पण तुम्ही आठवण करा.
आबा, आपणाला
चौदा दोन हजार चौदा सालापासून त्या रेशनिंग कार्डावर माल मिळत नाही. जे जी केशरी कार्ड आहे त्याला माल मिळत नाही. ज्यांचं चालू कार्ड आहे पण काही अडचणी, मुलाच्या अडचणीसाठी कार्ड फोडलं की त्याचा माल बंद आहे आणि नवीन असं मिळत नाही. अशी जेवढी आहेत तेवढी साडेतीनशे लोक तुमच्या गावात आहेत. एक महिना ते दोन महिने या कालावधीमध्ये त्याची तपासणी करून भुजबळ साहेबांनी ती वाढ कार्ड वाढवून द्यायला मला सांगितले. अशी तालुक्यामध्ये बेचाळीस हजार लोकांची संख्या आहे.